एक मराठा लाख मराठा. मित्रांनो, चोवीस तारखेला अंतरवाली सराटी या ठिकाणी महाविराट मराठ्यांची सभा झाली. या सभेच्या माध्यमातून मनोजदादा जरांगे पाटलांनी मराठा समाजाला मार्गदर्शन केलं आणि ही सभा निर्णायक केली. निर्णायक का म्हणायची, तर मराठा समाजाला आरक्षण सरकारने खूप जाचक अटी आणि जेवढं पाहिजे तेवढं दिलेलं नाही. मराठा समाजाच्या काही मागण्या होत्या, त्या पूर्णत्वास गेल्या नाहीत. मराठा समाजावरती गुन्हे दाखल झाले. या माध्यमातून सरकारचा निषेध म्हणून, मराठा समाजाची ताकद दाखवायची म्हणून मराठा पुरस्कृत अपक्ष उमेदवार उभा करण्याची संकल्पना मराठा समाजामध्ये रुजू लागली. एका एका मतदारसंघातून सातशे सातशे आठशे आठशे फॉर्म भरू असं मराठ्यांनी घोषित केलं. परंतु ही मराठ्यांची मतं विभागली गेल्यानंतर याचा फायदा राजकीय पक्षांना होणार. मनोजदादा जरांगे पाटलांनी याच्यावरती अभ्यास करून काल मराठा समाजाला अंतरवाली सराटी या ठिकाणी मार्गदर्शन केलं. त्यामध्ये त्यांनी सांगितलं की प्रत्येक मतदारसंघात फक्त एकच उमेदवार देऊ आणि त्याच उमेदवाराला निवडून आणण्यासाठी संपूर्ण ताकद पणाला लावू. आणि मराठा पुरस्कृत अपक्ष उमेदवार कसा असावा, तो मराठा पुरस्कृत अपक्ष उमेदवार कसा असावा, त्याच्यामध्ये कोणते गुण असावेत, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण थोडंसं पाहणार आहोत. उमेदवार कोणत्याही पक्षाचा पदाधिकारी नसावा, उच्च शिक्षित असावा. उच्च शिक्षित नसेल तर संसदीय लोकशाही प्रणाली आणि कार्यपद्धती माहिती असावी. उमेदवाराला सामान्य जनतेबद्दल कीव असावी. जनतेचे प्रश्न लोकसभेत प्रभावीपणे मांडण्याचं कौशल्य असावं. घराणेशाही, भ्रष्टाचार, निवडणुकीपुरतं तोंड दाखवायचं, खोटी आश्वासनं, स्वार्थासाठी पक्षांतर करायचं, याला जनता आता कंटाळलेली आहे. या पारंपरिक राजकारणाला छेद देणारा उमेदवार असावा. उमेदवार समाजाप्रती प्रामाणिक आणि एकनिष्ठ असावा. उमेदवार मराठीसोबत हिंदी आणि इंग्रजीवर प्रभुत्व असलेला असावा. चारित्र्यसंपन्न आणि सुसंस्कृत असावा. मराठा आंदोलनातील आणि आत्महत्याग्रस्त कुटुंबातील उच्चशिक्षित M P S C, U P S C अधिकारी किंवा परीक्षाधारक उमेदवार असेल तर उत्तमच. मनोज जरांगे पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे उमेदवार मराठाच असला पाहिजे असे नाही, इतर सुयोग्य उमेदवार व मतदारसंघातील स्थानिक समीकरणे यानुसार इतर जाती धर्मातील देखील प्रतिनिधींना प्राधान्य द्यावे असं मनोजदादा जरांगे पाटलांनी समाजाला समजावून सांगितलेलं आहे. मराठा पुरस्कृत अपक्ष उमेदवार वै वैयक्तिक उमेदवार नसून समाजाचे प्रतिनिधित्व करेल. तन मन आणि धनाने मराठे विजयासाठी प्रयत्न करतील. प्रस्थापित सत्ताधाऱ्यांना समाजाची ताकद दाखवतील.
अशा प्रकारे मनोजदादा जरांगे पाटलांनी अशा स्वरूपाचा उमेदवार असावा असं स्पष्ट सांगितलेलं आहे. परंतु मनोजदादा जरांगे पाटलांनी हे सुद्धा पुढं वाक्य वापरलं आहे की राजकारण माझा मार्ग नाही, मी स्पष्ट सांगितलं आहे, परंतु समाजाचा निर्णय आहे, फक्त समाजाला आम्ही मार्गदर्शन केलेलं आहे. महाराष्ट्रातील सर्व लोकसभा मतदारसंघातील मराठ्यांनी आपापल्या गावी जाऊन बैठका घ्यायच्या आहेत. त्या बैठकीतून योग्य उमेदवार निवडायचा आहे. तो उमेदवार कसा असावा हे मागच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्या पद्धतीने उमेदवार असावा. तो उमेदवार, त्या उमेदवाराबद्दलची लोकांची मतं, जो काही निर्णय होईल हे एक अहवाल तयार करून मनोजदादा जरांगे पाटलांपर्यंत तीन चार दिवसात म्हणजे तीस तारखेपर्यंत पोचवायचा आहे. आणि मनोजदादा जरांगे पाटील तीस तारखेला पत्रकार परिषद घेऊन प्रत्येक मतदारसंघाचा उमेदवार ठरवतील असं ठरलेलं आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.